पण हा कोण आहे, आहे कोण हा दीड फुट्या, कोण आहे कोण? आणि नारोबाला मी वर्षापासून ओळखतो, कित्येक वर्ष. त्यांच्या हिशोबाप्रमाणे एकूण 40 साल मी म्हणे शिवसेनेत काढलीस काढलीस. साल काढून काय उपयोग आहे? 10 वर्ष मला झाली तरी पण मला अजून मूल होत नाही. अरे काय त्याच्या आयला चालल्या, हे काय गौरवाची बात आहे? तर उठत नाही चालले तर कोण काय करणार? अजून समाधानी नाहीये, अजून त्याचा मुख्यमंत्री पदावरती डोळा आहे. कोण सोडणार मुख्यमंत्री पद याच्यासाठी? कालचा पाहुणा राहायला आलाय घरामध्ये आणि त्याचा आग्रह काय, एक रात्र तरी आपण मला आपल्या बायकोपाशी झोपून देणार का? त्या भडव्या, काल आलास आणि एकदम चला माझ्या बायकोपाशी झोपायला मागतोयस तू? कोण देणार? कानफटात मारून बाहेर काढायला पाहिजे. कोकणाचा कॅलिफोर्निया होणार. तुझ्या घरात झाला ना तुझा कॅलिफोर्निया, बस झालं. तू काय करतोय? बरं, याला नीट इंग्लिश येत नाही. हिंदी म्हणजे मैंने बोल्या, अरे बोल्या यायला झाल्या. एकदा मुख्यमंत्री असताना मी वर्षा बंगल्यावर गेलो होतो. हे बसलं होतं नागोबाचं पिल्लू, मी त्याच्या इथे. त्यानंतर महेंद्र महेंद्रचे ते हे आले होते आनंद, आणि एक कोणतरी फॉरेनर त्यांनी आणला होता, गोरा साहेब, एक मोठा तगडा असा. हे बसले नागोबा ITमध्ये. असे त्याला त्याच्या पोझिस असतात की साले इंग्लिशचे एक करून टाकेन साले, मला तर त्यांची ही झालेली असते. आणि तो बोलायला लागला, आणि हा नारायण ते काय झाटं कळलं काय तुला?